नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आज दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी देऊळघाटमध्ये सिमेंट काँक्रीट रस्त्याचे उद्घाटन. देऊळघाट गावातील बडे कब्रस्तानपासून मौलाना आझाद गेटपर्यंत सिमेंट काँक्रीट रस्त्याचे उद्घाटन माजी सभापती बबलू शेठ आणि सरपंच आर पसरते, ग्रामविकास अधिकारी RG Pawar, माजी उपसरपंच सांडू पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या रस्त्याच्या कामामुळे गावकऱ्यांना मोठा लाभ होणार आहे. रस्त्याच्या कामाची माहिती. देऊळघाट गावाचा समावेश धर्मवीर आमदार संजू भाऊ गायकवाड यांनी डोंगरी विभागमध्ये समाविष्ट केले व आपल्या गावाला आमदार संजय गायकवाड यांनी 10 लाख निधी उपलब्ध करून दिले. गावाचा या रस्त्याचे काम डोंगरी विभाग निधी अंतर्गत आणि ग्रामपंचायत अंतर्गत पूर्ण करण्यात येणार आहे. या रस्त्यामुळे गावातील रहिवाशांना वाहतुकीसाठी मोठी सोय होणार आहे. उद्घाटन कार्यक्रम. उद्घाटन कार्यक्रमात माजी सभापती बबलू शेठ, माजी उपसरपंच सांडू पाटील, ग्रामविकास अधिकारी RG Pawar, sarpanch RR Pasarte आणि इतर मान्यवर, तंटामुक्ती अध्यक्ष अतुल राऊफ, माजी अध्यक्ष अफसर खान, सय्यद आवेस, अशफाक खान, गफार भाई, हाजी इल्यास खान, दादाभाई, इरफान टेलर, अकील अहमद, सादिक खान ठेकेदार, अल्ताफ मुमताज खान, नईम जमील खान, शेख सलीम, अमोल जाधव आदी उपस्थित होते. यावेळी त्यांनी गावाच्या विकासासाठी केलेल्या कामांबद्दल माहिती दिली आणि रस्त्याच्या कामाची प्रशंसा केली. माजी सभापती बबलू शेठ यांचे भाषण. माजी सभापती बबलू शेठ यांनी आपल्या भाषणात विशेष करून आपल्या गावाला डोंगरी विभागमध्ये समाविष्ट केलेबद्दल धर्मवीर आमदार संजय भाऊ गायकवाड यांच्या आभार मानले, कारण डोंगरी विभागमध्ये समाविष्ट झाल्या गावातील गोरगरीब आणि विद्यार्थी यांचा फायदा होणार. त्यामुळे आमदार संजय भाऊ गायकवाड यांच्या गावातील लोकांचे कडून विशेष आभार. गावाच्या विकासासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील आहोत. या रस्त्याच्या कामामुळे गावकऱ्यांना मोठा लाभ होणार आहे आणि आम्ही आणखीही विकासकामे करण्याचा प्रयत्न करू. गावकऱ्यांची प्रतिक्रिया. गावकऱ्यांनी या रस्त्याच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले आहे आणि माजी सभापती बबलू शेठ आणि त्यांच्या टीमचे आभार मानले आहेत. या रस्त्यामुळे गावातील वाहतूक व्यवस्था सुधारणार असून गावकऱ्यांचे जीवन अधिक सुलभ होणार आहे.